तुम्ही पाहताय शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांचे कोट्यवधींचे अनुदान रखडले, दोन वर्षांपासून प्रतीक्षा. सोयाबीन व कापूस उत्पादकांना नुकसान भरपाई नाही. जळगाव जिल्ह्यात एक्क्याण्णव कोटींचा निधी, शेतकऱ्यांना मिळते डीबीटी प्रणालीद्वारे मदत. मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांची माहिती. सौरग्राम मान्याची वाडीची ख्याती भारतभर. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना केंद्रीय स्तरावर दखल घेतली. महिन्याला तेरा हजार युनिट वीज निर्मिती. कृषी उपक्रमाने वाचवली शेतकऱ्यांची पिके. बेडवर लागवडीमुळे पाच हजार सहाशे सात हेक्टरवरील पिकांना अतिवृष्टीतही संजीवनी. भातकुली तालुक्यातील प्रयोग. पिठोरी अमावस्या कापूस उत्पादकांसाठी सर्वात भारी. गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता. अंधश्रद्धा नसून वैज्ञानिक दृष्टिकोन. कामगंध सापळे व पक्षी थांब्याचा वापर करावा. बिहारमधून चार कालवे चोरीला, एक दोन नव्हे तर एकूण एक्क्याऐंशी कालव्यांवर लोकांचा कब्जा. यंदा पावणे तीन लाख हेक्टरवर मका. नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक पेरणी, सहा पॉईंट एक्केचाळीस लाख हेक्टरवर हंगाम. टोमॅटोच्या दरात सतत अस्थिरता. महापुराआधी पंचावन्न रुपये किलो तर आता वीस रुपये किलो. संततधार पावसामुळे जिल्ह्याभरात मुगाचे नुकसान. हातातोंडाशी आलेल्या घासाला मुकतोय शेतकरी. वालाच्या शेंगा फेकून दिल्या, शेतकरी अडचणीत. चार रुपये प्रति किलोचा भाव. उडदाच्या पसरल्या वेली, शेंगांचा पत्ताच नाही. बोगस बियाणे, बाराळीतील शेतकऱ्यांची फसवणूक, उत्पादनात होणार मोठी घट. एन डी आर एच्या निकषाप्रमाणे शेतकऱ्यांना मदत जाहीर केली, मुख्यमंत्र्यांचा दावा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार प्रत्येक भाषणात आणि मुलाखतीमध्ये शेतकरी हिताचं सरकार अशी शेखी मिरवण्याची संधी सोडत नाहीत. दोन पॉईंट बहात्तर लाख खात्यात प्रत्येकी दोन हजार जमा. नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता लाभार्थ्यांना वितरित. सर्जा राजाच्या शृंगाराला महागाईचा साज. बैलपोळ्याचा सण शेतकऱ्यांच्या खिशावर पडणार यंदा आर्थिक भार. वाशिम जिल्ह्यात कपाशीचे सरासरी क्षेत्र अठरा हजार हेक्टर, प्रत्यक्षात पेरणी एकोणतीस हजार हेक्टरवर. शेतकऱ्यांचा कल वाढला, सरासरीच्या एकशे एकसष्ट टक्के पेरणी.
नवीन मूग बाजारपेठेत येताच दरात घसरण, पाच ते सात हजारांपर्यंत भाव. मुगाची आवक सुरू, हमीभावाने खरेदी करण्याची मागणी. ज्वारी खरेदीसाठी उरले चार दिवस, नोंदणीच्या तुलनेत पंच्याऐंशी टक्के ज्वारीची खरेदी, शेतकऱ्यांच्या रेट्यामुळे दिली होती मुदतवाढ. दुष्काळ पळाला, यंदा गुरांचा बाजार तेजीत, चाळीसगाव येथे आवक वाढली, आठवडी बाजारात खरेदी विक्रीसाठी शेतकऱ्यांची गर्दी. कांदा लागवड पाच हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर, मात्र विमा उतरवला तेवीस हजार हेक्टरचा. अतिरिक्त पीक विमा प्रकरण, बीड जिल्ह्यात आढळून आला बोगसपणा. सोयाबीनचे दर क्विंटल मागे आठशे रुपयांनी घसरले, नव्या पिकाचे काय शेतकऱ्यांचा सवाल, सरकारने तोटा थांबवण्याची मागणी. गुजरातच्या कंपनीकडून जिल्ह्यात बोगस खताची विक्री, यवतमाळमधील शेतकऱ्यांची फसवणूक, पाच संचालकांसह चार विक्रेत्यांवर गुन्हा. सरसकट अनुदानाची कापूस व सोयाबीन उत्पादकांना उत्सुकता, निधी केव्हा? दहा हजार रुपयांपर्यंत मदत, शेतकऱ्यांना मिळणार लाभ. पीक नुकसानीपोटी हवेत नऊ पॉईंट चौसष्ट कोटी, नऊ हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी हेक्टरवरील पिकांचे नुकसान, दहा हजार शेतकऱ्यांना फटका. भाजपने खासदार कंगना रनौत यांच्या शेतकरी विरोधी वक्तव्यापासून फारकत का घेतली? अपुऱ्या निधीमुळे शेतकऱ्यांना मिळेना अनुदान, इंदापूर तालुक्यातील अनेक शेतकरी रखडलेल्या ठिबक सिंचन योजनेतील अनुदानाच्या प्रतीक्षेतच. वर्ध्यामध्ये तीन गोदामांमधून चार हजार सहाशे पस्तीस बॅग युरिया केला जप्त, कृषी विभागाची कारवाई, गोदाम सील, मोठ्या प्रमाणात साठेबाजी. पंचवीस हजार शेतकऱ्यांना सोयाबीन पिकासाठी लाभ, ऑनलाईन माहिती भरण्याचे काम सुरू. कपाशीवर रसशोषक किडींचाही प्रादुर्भाव, शेतकऱ्यांच्या अडचणीत भर, खबरदारी घेऊनच उपाय करण्याचे कृषी विभागाचे आवाहन. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.